आषाढीला सी एम साहेब येतात, यावर्षी पण यायची शक्यता आहे. काय प्रोग्राम असणार आहे?
नक्कीच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब नेहमीच म्हणत असतात आपल्या मनोगतामध्ये की मी पांडुरंगाचा सेवेकरी आहे आणि या सगळ्या वारकऱ्यांच्या अनुषंगानं जे जे काही करता येणं शक्य आहे ते सगळं करण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब करतायत. हे गेली दोन वर्ष झालं आपण सगळे अनुभवत आहोत. आज देखील त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी कालपासूनच मला त्या ठिकाणी आदेश दिले. आदरणीय आमचे प्राध्यापक रमेश बोरनारे साहेब जे विधानसभेचे सदस्य आहेत त्यांना आदेश दिले आणि विधानसभेचं सत्र असताना देखील रमेश बोरनारे सर असतील, मी असेल, आम्ही या ठिकाणी आज पंढरपूरमध्ये पोहोचलो आहोत. विभागीय आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील यांच्यामार्फत सगळा आढावा सुरू आहे. स्वच्छता असेल, पालखीतळ असेल, सगळ्या सोयीसुविधा वारकऱ्यांना कशा मिळतील या सगळ्या अनुषंगानं सगळी व्यवस्था सुरू आहे या ठिकाणी. आणि मला खात्री आहे की गेल्या वर्षी ज्या पद्धतीनं निर्मल वारी झाली होती, अनेक वारकरी बांधवांनी देखील ही भावना बोलून दाखवली होती की वर्षानुवर्ष आम्ही वारीला यायचो पण ते नाक दाबून त्या ठिकाणी जावं लागायचं, मात्र स्वच्छता अतिशय प्रायोरिटी त्या ठिकाणी ठेवली गेली आणि खूप चांगल्या पद्धतीनं नियोजन गेल्या वर्षी झालं. अगदी त्याच पद्धतीनं वारीचं नियोजन यावर्षी देखील आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली होत आहे. मला विश्वास आहे की वारकरी बांधवांना कुठल्याही पद्धतीची अडचण यावेळी देखील येणार नाही, याच्यासाठी प्रशासन देखील चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कार्यरत आहेत. आणि फक्त प्रशासनच नाही तर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून ठाण्याची एक विशेष टीम, वैयक्तिक एकनाथ शिंदे साहेबांची टीम देखील उद्या पंढरपुरामध्ये दाखल होते. सर्व वारकरी बांधवांच्यासाठी सतरा तारखेला आपली आषाढी एकादशी आहे, त्याच्या अगोदर दोन दिवस आणि आषाढीचा दिवस, एकादशीचा दिवस आणि दुसरा दिवस, परतीचा दिवस देखील त्या दिवशी आपण दशम्या त्या ठिकाणी सर्व वारकरी बांधवांना देणार आहोत. चार दिवस वारकरी बांधवांच्यासाठी महाप्रसादाचं नियोजन करण्याचं देखील एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून वैयक्तिकरित्या त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. पाणी बॉटलचा आता आपण उल्लेख केला की पाणी बॉटल्स प्रशासनाच्या माध्यमातून तर देण्यात येणारच आहेत, मात्र शिंदे साहेबांच्या वतीने देखील स्वतः शिंदे साहेब सगळ्या वारकरी बांधवांच्यासाठी पिण्याच्या पाण्याची देखील व्यवस्था त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहेत.
सरप्राईज सरप्राईज व्हिजिट हा त्याच्याबद्दल
मुख्यमंत्री साहेब येणार आहेत का? सरप्राईज कधी असणार आहे?
मला वाट
एक नवीन परंपरा त्यांनी सुरू केलेली आहे, तर यंदाच्या वर्षी
हां.
हां बिलकुल खरं आहे.
ती राहणार का?
यावर्षी देखील ती परंपरा कायम राहणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब वारीच्या अगोदर मी तारीख आणि वेळ या ठिकाणी सांगू शकणार नाही, कारण ती सरप्राईज व्हिजिट असते. कारण सरप्राईज व्हिजिटमध्येच ग्राउंड रियालिटी काय आहे हे कळतं, प्रशासनाचं काम कुठपर्यंत आलेलं आहे, काय कमतरता आहेत, काय करणं अपेक्षित आहे, या सगळ्या गोष्टींचा आढावा ज्या पद्धतीनं गेल्या दोन वर्ष मुख्यमंत्री महोदय घेत आहेत त्याच पद्धतीने यावर्षी घेणार आहेत. आणि मुख्यमंत्री महोदय यावर्षी संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी असेल किंवा संत तुकाराम महाराजांची पालखी असेल, या दोन्ही पालखींपैकी एका पालखीमध्ये यावर्षी चालणार देखील आहेत वारकरी बांधवांच्या सोबत आणि वारीचा अनुभव देखील घेणार आहेत.
सरप्राईज व्हिजिट जी आहे ती.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.